नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा TET paper क्रमांक 1 व 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे balmansशास्त्र व अध्यापनशास्त्र. या विषयाच्या अंतर्गत आपण संरक्षण यंत्रणा या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा करणार आहोत. कोणकोणत्या संरक्षण यंत्रणा आहेत, त्याचबरोबर त्यांची उदाहरणं कोणती आहेत आणि या अगोदर म्हणजे मागील 7 वर्षामध्ये किती प्रश्न विचारले, त्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, सविस्तर चर्चा करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी ही चर्चा अत्यंत उपयुक्त ठरेल. तर सुरुवातीला बघूया आपण संरक्षण यंत्रणा म्हणजे काय आणि कोणकोणत्या संरक्षण यंत्रणा वापरल्या जातात आणि नंतर मग आपण मागील झालेले जे पेपर आहेत त्या पेपरमधील संरक्षण यंत्रणेवर आधारित आलेल्या प्रश्नांवर चर्चा करूयात. सुरुवातीला संरक्षण यंत्रणाची व्याख्या. संघर्ष सोडविण्यात अपयश आले तर मानवावर मनावर ताण येतो, परिणामी व्यक्तीमध्ये पराभवाची भावना निर्माण होते, त्यामुळे त्याच्या अहमला धक्का बसतो. अहमला धक्का पोचतो म्हणजे व्यक्तीच्या अस्तित्वालाच धक्का पोचल्यासारखे असते. म्हणून व्यक्ती हा ताण धक्का कमी करण्यासाठी ज्या अप्रत्यक्ष मार्गाचा अवलंब करते तिला संरक्षण यंत्रणा असं म्हटल्या जाते. तर प्रॉपर आपल्याला प्रश्न विचारतात की ते ज्या काही संरक्षण यंत्रणा आहेत त्यांची उदाहरणं विचारलेली असतात किंवा त्यांची थीम आपल्याला विचारलेली असतात. आता लगेच आपण एक एक संरक्षण यंत्रणा बघूयात. एक संरक्षण यंत्रणा प्रामुख्याने आहे दमन. ठीक आहे, यामध्ये काय असतं, व्यक्तीला त्रासदायक किंवा भीतीदायक वाटणाऱ्या घटना, अतृप्त इच्छा लपून ठेवणे यास आपण दमन असं म्हणतो. उदाहरणार्थ लग्न न जमणारा सुजय ब्रह्मचर्य हेच जीवन असल्याचे आपल्याला सांगतो. म्हणजे थोडक्यात तो दमन ही संरक्षण यंत्रणा वापरतो. दुसरी महत्त्वाची आहे भावविस्थापन. भावविस्थापन म्हणजे एका व्यक्तीचा राग दुसऱ्या दुर्बल व्यक्तीवर किंवा वस्तूवर काढणे. ठीक आहे, इथे व्यक्ती ज्या व्यक्तीचा राग आला आहे त्याच्यावर राग व्यक्त करू शकत नाही, त्याच्यापेक्षा लहान किंवा कनिष्ठ व्यक्तीवर व्यक्ती राग काढते. जसं उदाहरणार्थ रॉबर्टला कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्याने ओरडा दिला, घरी येऊन त्याने क्षुल्लक चुकीसाठी बायकोला ओरडा दिला. म्हणजे वरिष्ठ अधिकारी रागवले त्याच्या कार्यालयातले, म्हणून त्यानं तो राग घरी येऊन त्याच्या बायकोवर काढला. अजून मग बायको स्वतःच्या मुलावर राग काढते. या सर्वांना म्हणायचं भावविस्थापन. त्यानंतर प्रक्षेपण.
यामध्ये व्यक्ती स्वतःच्या अस्वीकृत भावना या त्याच्या स्वतःच्या नाहीत तर इतरांच्या आहेत असे आपल्याला भासवते आणि प्रक्षेपण या यंत्रणेचा ती वापर करते. उदाहरण काय देता येईल? उदाहरणार्थ, राकेशला जर अभ्यास न केल्यामुळे पेपर जड गेला तर तो म्हणेल की बरेच प्रश्न अभ्यासक्रमाबाहेरचे होते. जनरली ही संरक्षण यंत्रणा खूप सारे आपले विद्यार्थी देखील वापरत असतात, तिला आपण प्रक्षेपण असं म्हणतो. त्यानंतर उदात्तीकरण. यामध्ये व्यक्ती स्वतःची ऊर्जा सामाजिकदृष्ट्या अमान्य वर्तनात वापरण्याऐवजी व्यक्ती तीच ऊर्जा जास्त स्वीकृत आणि निर्मितीक्षम कामासाठी वापरते, तेव्हा त्यास उदात्तीकरण म्हणतात. समायोजन साधण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. उदाहरणार्थ काय बघा, उदात्तीकरणाचं उदाहरण कसं होईल? मितालीला एक मुलगा आवडतो, पण त्या मुलाला मिताली आवडत नाही. मितालीला कविता लिहिणे आवडते. तिने तिचे सर्व लक्ष कविता लिहिण्यावर केंद्रित केले. ठीक आहे, तर याला म्हणायचं उदात्तीकरण. त्यानंतर तादात्मीकरण ही एक संरक्षण यंत्रणा आहे. यामध्ये दुसऱ्या प्रसिद्ध व्यक्तीशी आपला संबंध प्रस्थापित करून त्या व्यक्तीशी तादात्म्य पाहून आपली प्रतिष्ठा वाढविण्याचा प्रयत्न केला जातो किंवा दोष झाकण्याचा प्रयत्न करून समायोजन साधले जाते. उदाहरणार्थ छोटं उदाहरण बघा की वर्गातला जर एखादा मुलगा हुशार असेल तर इतर मुले त्याच्याबरोबर वावरतात, म्हणजेच काय ते तादात्मीकरण साधतात. दिवास्वप्न ही सुद्धा एक संरक्षण यंत्रणा आहे. जीवनात ज्या इच्छा किंवा स्वप्न पूर्ण होत नाहीत त्या व्यक्ती दिवास्वप्नामध्ये पाहतात, त्या इच्छा जे काही असेल ते. उदाहरणार्थ परमिंदर गरीब आहे आणि तिच्या इच्छा ती पूर्ण करू शकत नाही. परमिंदरचे चैनीचे आयुष्य जगण्याचे दिवास्वप्न ती पाहते. म्हणजे एखादा गरीब मुलगा आहे किंवा एखादी गरीब मुलगी आहे, परंतु ती दिवास्वप्नामध्ये पाहते की मी कुठं टूरला गेले आणि मी फोर व्हीलरमध्ये जात आहे, मी एरोप्लेनमध्ये जात आहे. त्याला आपण तर ती कोणती संरक्षण यंत्रणा वापरते? तर दिवास्वप्न संरक्षण यंत्रणा वापरते. समर्थन काय बघा, याला कृतक समर्थन असा शब्द देखील वापरला जातो.
एखाद्या कृतीत आपली चूक झाली असता ती मान्य न करता इतरांना खऱ्या वाटतील अशा सबबी सांगणे म्हणजेच समर्थन होय किंवा कृतक समर्थन होय. उदाहरणार्थ, झुबिनला गाडी घेणे परवडत नाही. तो म्हणतो की गाड्या पर्यावरणाची हानी करतात. ठीक आहे, हे झालं. म्हणजे इथं कोणतं संरक्षण यंत्रणा वापरली झुबिननं? ती कृतक समर्थन किंवा समर्थन संरक्षण यंत्रणा वापरली. याच्यामध्ये त्याला गाडी परवडत नाही ॲक्च्युली ही भाव आहे, परंतु तो म्हणतो की पर्यावरणाची हानी करतात म्हणून तो गाडी घेत नाही. आत्मताडन काय बघा, आपली चूक झाली असताना आपल्याला जबरदस्त शिक्षा झाली आहे हे दाखविण्यासाठी काही व्यक्ती स्वतःला शिक्षा करून घेतात, त्याला आत्मताडन असं म्हणतात. अमरण उपोषण करणे हा त्यातलाच एक प्रकार आहे. त्यानंतर प्रतिपुरण. एका क्षेत्रात यश मिळवता आले नाही तर दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न व्यक्ती करत असते, त्याला आपण प्रतिपुरण असं म्हणतो. उदाहरणार्थ, प्रतीकला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचे होते, पण अपघात झाल्यामुळे त्याला अपंगत्व आल्याने त्याने सरळ सेवा भरती परीक्षा देऊन क्लर्कची नोकरी मिळवली. तर हे ते काय केलं त्यानं? प्रतिपुरण ही संरक्षण यंत्रणा वापरली. त्यानंतर दांभिकआजार. कठीण परिस्थितीतून माघार घेण्यासाठी आजाराचे खोटे कारण दाखविले जाते. उदाहरणार्थ, लहान मुलं हे वापरतात. नेमके परीक्षेच्या दिवशी मुलं पोट दुखतं, डोकं दुखतं अशी कारणे सांगून आईवडिलांची सहानुभूती मिळवतात व परीक्षेतून सुटका करून घेतात. म्हणजेच या ठिकाणी मुलं दांभिकआजार नावाची संरक्षण यंत्रणा वापरतात. त्यानंतर परागमन ही एक संरक्षण यंत्रणा आहे. भूतकाळातील सुखद अनुभूतींना उजाळा देणे म्हणजे त्याला आपण म्हणतो परागमन. उदाहरणार्थ, आमच्या काळामध्ये 1 रुपयाला 2 वह्या मिळत होत्या असे आजोबा म्हणतात, म्हणजेच आजोबा ही परागमनाची संरक्षण यंत्रणा वापरतात. नकारात्मकता ही एक संरक्षण यंत्रणा आहे. कोणत्याही बाबीमध्ये नकारात्मक मत यामध्ये सांगितलं जातं. असहकार पुकारून समायोजन साधण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे कसं, उदाहरणार्थ, मला खेळणी दिल्याशिवाय मी अभ्यास करणार नाही असं ज्यावेळेस लहान मुलं म्हणतात त्यावेळेस ते नकारात्मकता ही संरक्षण यंत्रणा वापरतात.
एक शेवटची आहे विकृत श्रद्धा. वाईट मूल्यावर विश्वास ठेवणे यास विकृत श्रद्धा असं म्हणतात. उदाहरणार्थ, वाईट वागल्याशिवाय लोक आपणाला मान देणार नाहीत असं म्हणणे म्हणजे विकृत श्रद्धा या संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. आता आपण काय करू, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये नेमके कसे प्रश्न आलेले आहेत त्यांचा आपण विचार करूयात. ठीक आहे, तर सुरुवातीलाच आपण 2021चा जो पेपर आहे त्यामधील प्रश्नांचं वाचन करूया. परीक्षेत साधे यश मिळाल्यास मी मुळीच अभ्यास केला नव्हता तरी मला इतके गुण मिळाले असे सांगत सुटणे म्हणजे डॅश डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. तर तिथे कृतक समर्थन या संरक्षण यंत्रणेचा वापर केलेला आपल्याला दिसतो. यामध्ये एखाद्या हेतूसाठी प्रयत्न करूनही अपयश येत असल्यास ते मान्य न करता इतरांना पटेल अशी खोटी कारणं सांगितली जातात. म्हणजे इथं उत्तर तर काय आहे, कृतक समर्थन याचं उत्तर आहे. तादात्म्यामध्ये काय असतं, आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी हुशार मुलांच्या सोबत राहणं. ठीक आहे, जसं नटाबरोबर नेत्याबरोबर फोटो काढून आपण सांगतो ना, तसं त्याला आपण तादात्म्य. नकारात्मकता काय असतं, कोणत्याही बाबीमध्ये नकारात्मक मत यामध्ये सांगितलं जातं. ठीक आहे, मला नवीन ड्रेस घेतल्याशिवाय मी शाळेत जाणार नाही, ही नकारात्मकता संरक्षण यंत्रणा आहे. प्रतिपूरणमध्ये काय असतं, एका क्षेत्रात यश मिळालं नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रातून केली जाते, त्याला आपण प्रतिपुरण असं म्हणतो. त्यानंतर 2019मध्ये जो प्रश्न विचारला आहे तो बघून घेऊया. परीक्षेत कमी गुण मिळाले तर प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे म्हणजे डॅश डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. यालाच आपण प्रक्षेपण असं म्हणतो. आपल्या मनातील भावना दोष इतरांच्या माथी यामध्ये मारलेल्या असतात. ठीक आहे, तर तादात्म्यामध्ये आपल्याला माहिती आहे की तादात्म्यामध्ये मनाची एकरूपता, जसं आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आपण हुशार मुलासोबत राहतो. त्याच्यानंतर यामध्ये अजून एक आहे आत्मताडन. ठीक आहे, तर आत्मताडन म्हणजे अपयश आल्यास स्वतःला कठोर शिक्षा देणे, याला आत्मताडन म्हणतात. नकारात्मकता आपण आत्ताच पाहिलं की कोणत्याही बाबीमध्ये नकारात्मक मत यामध्ये सांगितले जातं. जसं मी चहा घेतल्याशिवाय किंवा मला हे खायला दिल्याशिवाय मी कॉलेजला जाणार नाही, असं त्याला नकारात्मकता म्हणता येईल. उदाहरणं कितीही तयार करता येतील बघा. जे आता आपण काय केलं, परीक्षेत येणारी उदाहरणं, अगोदरच्या विश्लेषणामधली उदाहरणं वेगवेगळी घेतली, जेणेकरून आपल्याला जर तसं उदाहरण आलं तर फायदा होईल.
बड्या व्यक्तीबरोबर काढलेला फोटो, तिचे आपल्याला आलेले एखादे पत्र इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे डॅश डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. आता जस्ट वर आपण त्याच्याबद्दल पर्यायाबद्दल चर्चा केली होती. म्हणजेच त्या व्यक्ती काय करते, ती तादात्म्य साधते, तादात्म्य साधते. कारण ही बड्या व्यक्तीबरोबर फोटो काढलेला फोटो, तिच्या आपल्याबरोबर एखादे पत्र दाखवून दुसऱ्यावर छाप पाडणे म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो तर तादात्म्य या संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. विस्थापन आपल्याला माहिती आहे की विस्थापन म्हणजे आपल्याला जर कोणी वरिष्ठ व्यक्ती रागवलं तर आपण कनिष्ठ व्यक्तीवर राग काढतो. जसं आपण पत्नी म्हणजे पती पत्नीवर रागावते, पत्नी मुलावर रागावते, त्याला विस्थापन म्हणतात. प्रतिपुरण म्हणजे काय असतं? प्रतिपुरण म्हणजे एखाद्या क्षेत्रात मिळाले यश जर मिळाले नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रातून काढली जाते. ठीक आहे, म्हणजे जसं की एखाद्या विद्यार्थ्याला पोलीस व्हायचं होतं पण अपघात झाला, नंतर मग ते D.Ed करून टीचर होऊ शकतो, TET D.Ed TET teacher होऊ शकतो. म्हणजेच काय केलं त्यानं, प्रतिपुरण वापरलं. त्यानंतर कृतक समर्थन, तर त्याला काय म्हणू आपण, कृतक समर्थन म्हणजे एखाद्या हेतूसाठी प्रयत्न करून पण अपयश येत असेल तर ते मान्य आपण करत नाही, इतरांना पटेल असं आपण सांगतो. जसं आपण सेट नेट पास होत नाही, ठीक आहे, तरी पण मग आपण सांगतो की काय नाही, प्राध्यापकाचं जीवन लय असं आहे, जीवन लय तसं आहे, नोकरी करून काय फायदा नाही, तर ते झालं कृतक समर्थन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्धी मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहून तिचा आपला घनिष्ठ संबंध आहे किंवा तिच्याशी आपले नाते आहे असे भासून आपली उणीव झाकण्याचा प्रयत्न करणे हे खालीलपैकी कोणत्या संरक्षण यंत्रणेमध्ये वापरले जाते? बघा, परत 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 तेच क्वेश्चन आपल्याला विचारले. याला आपण काय म्हणतो, तादात्म्य साधलं ना त्या व्यक्तीनं, ठीक आहे, तादात्म्य साधलं. त्याच्यानंतर बघा तोच प्रश्न रिपीट झाला 2016लाही तोच प्रश्न, ठीक आहे. त्याच्यानंतर 2021ला रिपीट तोच दुसऱ्या पेपरला प्रश्न केला त्यांनी, 2021लाही दुसऱ्या पेपरला तोच रिपीट क्वेश्चन केला, ठीक आहे. म्हणजे आपण अभ्यास करत असताना दोनही पेपर सोडवायला पाहिजे, दोनही टॉपिकचा आपण अभ्यास करायला पाहिजे.
म्हणजे इथंसुद्धा तादात्म्य असंच आपल्याला उत्तर घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, थोडेसे पर्याय त्यांनी बदललेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये आत्मताडनामध्ये काय असतं, आपली चूक झाली असताना आपल्याला जबरदस्त शिक्षा झाली आहे हे दाखवणे, काही व्यक्ती स्वतःला शिक्षा करून घेतात. ठीक आहे, म्हणजे त्याचं आमरण उपोषण हे उदाहरण आहे. विस्थापन म्हणजे आपल्यापेक्षा श्रेष्ठ किंवा वरचढ व्यक्ती रागवते, मग आपण त्यांच्यावर रागवतो. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही एकदा का ते वरचं जरी विश्लेषण ऐकलं, समजून घेतलं तरी आपल्याला कळतं का आपण विस्थापित म्हणजे आपण आपला राग दुसऱ्यावर काढतो. आणि प्रतिपुरण म्हणजे एका क्षेत्रातलं यश आपण मिळालं जर नाही आपण तर दुसऱ्या क्षेत्रामधून ते यश मिळून आपण आपलं संरक्षण यंत्रणा तिथं वापरत असतो. त्याच्यानंतर जीवनात आपण मागे का पडलो याचे समर्थन करताना काही व्यक्ती आमच्या समाजात पुढे जाऊ देत नाहीत, सारखे पाय मागे खेचतात असे सांगतात, तेव्हा ही डॅश डॅश प्रकारची संरक्षण यंत्रणा आहे. तर ही विकृत श्रद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे वाईट मूल्यावर श्रद्धा ठेवणे याला आपण विकृत श्रद्धा असं म्हटल्या जातो. ठीक आहे, तादात्म्य आपण आत्ताच बघितलं की मोठ्या व्यक्तीबरोबर राहून आपण ते समायोजन साधतो. प्रतिपुरण हे पण आपण आत्ताच बघितलं की एका क्षेत्रात यश नाही मिळालं तर दुसऱ्या क्षेत्रामध्ये यश मिळून मग ते समायोजन साधवायचं. उदात्तीकरण म्हणजे कसं त्याला म्हणून आपण एखाद्या जोडप्याला मूल नसेल तर तो दत्तक घेतो, तर त्याला आपण उदात्तीकरण असं म्हणतो. प्रॉपर जर आपण व्याख्या पाहिली उदात्तीकरणाची की आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ततेसाठी अयोग्य मार्ग न वापरता समाजमान्य मार्गाचा वापर इथं केलेला जातो. म्हणजे अयोग्य वापरलेला नाही मार्ग त्या जोडप्यानं, एक मूल दत्तक घेतलं म्हणजे समाज मान्यता आहे त्याला, आणि मग त्यालाच म्हणायचं उदात्तीकरण. त्यानंतर एखाद्या कारकुनावर साहेब रागवले तर कारकून साहेबावर रागवू शकत नाही, तो घरी आपल्या बायकोवर रागवतो. संरक्षण यंत्रणेच्या पुढीलपैकी कोणत्या प्रकारामुळे, म्हणजे रिपीट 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 तेच क्वेश्चन आपल्याला त्यांनी विचारलेले आहेत. लगेच आपल्याला लक्षात येतं की हे काय आहे, तर हे विस्थापन आहे. ठीक आहे, हे विस्थापनाचं उदाहरण असणार आहे. बाकीचे पर्याय पण, जसं हे विस्थापन आहे तर बाकीचे पर्याय पण आत्मताडन, ठीक आहे, आपली चूक झाली असताना आपल्याला जबरदस्त शिक्षा झाली आहे हे दर्शविणे. त्याच्यानंतर प्रतिपुरण, एका क्षेत्रात यश मिळवता आले नाही तर दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवणे.
प्रक्षेपण यामध्ये दोष आपला असला तरी तो दुसऱ्याच्या माथी मारला जातो. ठीक आहे, म्हणजे जसं परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकवले नाही असं सांगतो, याला म्हणायचं प्रक्षेपण. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काही प्रश्न आले बघा, त्या पण आपण बघूया. 2017च्या पेपरमधील एक प्रश्न बघूया आपण. एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास क्षेत्रात खूप यश मिळवता आले नाही तर तो एखाद्या खेळात नेत्रदीपक यश मिळवून स्वतःच्या अभ्यास क्षेत्रात आलेल्या अपयशाची भरपाई करतो. या उदाहरणातून खालीलपैकी कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर केलेला दिसून येतो? तर आपल्याला लक्षात येतं की एका क्षेत्रात यश नाही आलं म्हणून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जर यश मिळून त्यानं ती भरपाई जर केलेली असेल तर त्याला काय म्हणतो आपण? प्रतिपुरण असा आपण त्यासाठी शब्द वापरतो. ठीक आहे, त्यानंतर परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकविले नाही, शिक्षकांनी पेपर कडक तपासले असे सांगतो, तेव्हा तो खालीलपैकी कोणती संरक्षण यंत्रणा वापरतो? तर तो प्रक्षेपण ही संरक्षण यंत्रणा वापरतो. ठीक आहे, आता विस्थापन आपल्याला विस्थापनामध्ये माहिती आहे की एखादी वरचढ व्यक्ती, मोठी व्यक्ती आपल्यावर रागवले तर आपण त्या व्यक्तीवर रागवू शकत नाही आपण, म्हणून दुसऱ्यावर राग काढतो. ठीक आहे, आपला राग दुसऱ्यावर काढतो, ज्या रागवलेल्या व्यक्ती त्याच्यावर न काढता. प्रतिपुरण, आत्ताच आपण प्रतिपूरणाचं वर उदाहरण बघितलं की एखाद्या विशिष्ट क्षेत्रात यश नाही आले तर ती व्यक्ती दुसऱ्या क्षेत्रात यश संपादन करते आणि ती भरपाई करते, त्याला प्रतिपुरण म्हणायचं. हे पाठ होणं आपल्याला अपेक्षित आहे. ह्या 5-6 जरी तुम्ही बघून घेतल्या तरी पण आपला एक हातचा मार्क असणार आहे. नकारात्मकता का काय आहे? असहकार पुकारल्या जातो इथं आणि मग समायोजन साधल्या जातं. जसं जास्तीत जास्त जी लहान मुलं आहेत ना ते डायरेक्ट आपल्याला नकारात्मकता वापरतात, संरक्षण यंत्रणेचा लहान मुलं वापरतात की कपडे नाही घेतले तर, मला खायला नाही दिलं तर मी असं करणार नाही, तर त्याला नकारात्मकता ही संरक्षण यंत्रणा असं म्हटलं जातं. अशा पद्धतीनं आपण उदाहरणं पण पाहिले आणि थोडंसं वर चर्चा पण केली, थोडं शॉर्टकट आहे, परंतु तुम्ही नुसते उदाहरणं जरी पाहिले किंवा तुम्ही स्वतः जर ॲनालिसिस करणारे व्हिडिओ जर ऐकले तुम्ही 2013 ते 2021 या दरम्यान झालेले मानसशास्त्राचे TET paper क्रमांक 1चे व्हिडिओ बघा आणि TET paper क्रमांक 2चेही बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे विश्लेषण पाहिलं तर निश्चितच त्याचा फायदा होईल. आपल्या सर्व मित्रांनाही पाठवा. धन्यवाद.